खास तुमच्या लाडक्या बहिणीसाठी लाडकी बहीण रक्षाबंधन सेल.
अरे दादा, या रक्षाबंधनला यायचंय हा.
हो येणार की आमच्या लाडक्या बहिणीसाठी. अगं हा तुझा भाऊ येणारच आणि अतिशय सुंदर गिफ्ट पण देणार.
अरे गिफ्ट कशाला?
अगं कशाला नाही, काय देणार ते विचार.
काय देणार बरं?
सगळ्यांना घेऊन जाणार आपल्या आलदर वस्त्र निकेतनच्या भव्य रक्षाबंधन सेलला
अरे वा वा, आलदर वस्त्र निकेतन म्हणजे साड्या आणि रेडीमेड मध्ये मस्त व्हरायटी.
आणि खास रक्षाबंधन सेलच्या ऑफर प्राइस.
मग काय, रक्षाबंधनचा आनंद डबलच की.
हा.
मेसर्स अल्दर वस्त्र निकेतन महूद, कुटुंब सुपरमार्केट समोर, महूद पंढरपूर रोड, महूद.
प्रिय ग्राहक बंधू बहिणींनो, आपलं आलदर वस्त्र निकेतन हे महूदमध्ये आहे. आपल्या काय सांगोलचा कहून काही सेकंदामध्ये आपण आलदर वस्त्र निकेतनमध्ये येऊ शकतो. पंढरपूर रोड महूद या ठिकाणी आपलं आलदर वस्त्र निकेतन आहे. आणि ह्या मेन आलदर वस्त्र निकेतन शाखा तीन आहे. मेन शाखा कोळे या ठिकाणी आहे, दोन नंबर शाखा नाझरी या ठिकाणी आहे. आणि तुम्ही अवश्य येऊन भेट द्या. आपल्याकडे असंख्य अनेक व्हरायटी आहेत, यामध्ये कस्टमरची सध्या रांग लागली आहेत आणि प्रत्येक व्हरायटी आहे आपल्याकडं. आणि लाडक्या बहिणीसाठी शंभरपासून ते पस्तीस हजारापर्यंत अनेक व्हरायटी आहेत. गोरगरिबांना परवडणाऱ्या या दरामध्ये आपल्याकडं सर्व गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि अवश्य तुम्ही भेट द्या. आपल्याकडे आहे फक्त नव्याण्णव रुपयापासून परकर शेवट अडीचशे रुपयेपर्यंत आहे. आपल्याकडे ब्लाऊज पीसची प्रत्येक व्हरायटी आहे, क्वालिटी आहे. यामध्ये आपल्याकडे शंभर रुपयेपासून लाडकी बहीण या योजनेसाठी शंभर रुपयेपासून साडी पुढे आहे. त्यामध्ये सहावार, नऊवार, भरपदर, पट्टापदर ह्यासुद्धा साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर मोगरा बुट्टा ह्या पण साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. रायबागी, सहावारी, नऊवारी यामध्ये पाहिजे आयरी साडी आपल्याकडे फक्त शंभर रुपयेपासून पुढे आहे. परत त्यानंतर आपली साड्यात प्रत्येक व्हरायटी आहे. आता ही साडी व्हरायटीमध्ये बघा, हजारला तीन नग, फक्त तीनशे तेहतीस रुपयाला साडी आहे ही. त्यानंतर ही साडी नवीन आहे, फक्त पाचशे पंचवीस रुपयाला साडी आहे. साडी एक नंबर क्वालिटी आहे, फक्त लाडकी बहीण या योजनेसाठी साडी आहे ही. त्यानंतर फक्त ही साडी लेसमध्ये येते, स्टोन आहेत, वर्क आहे यावर. ही साडी फक्त चारशे नव्याण्णव चारशे नव्याण्णव रुपयाला आहे.
दे दे भारी कोण
ही वीर वीर कंपनी सध्या पूर्ण जगभरात प्रसिद्ध असलेली वीर कंपनी जास्त चालत आहे मार्केटला सध्या. ही एक नंबर क्वालिटी आहे साडीची वीर. त्यानंतर सुचित्रा, सुचित्रा सुद्धा साडी ही एक नंबर आहे. या साडीची क्वालिटी बघा, सर्व ग्राहक या साडीवर आकर्षक होते. साडीची क्वालिटी बघा, एक नंबर साडी आहे ही. हे सा ही साडी बघा, एक नंबर साडी आहे सध्या. त्यामध्ये वर्क येतं, खड्याने पूर्ण भरलेली साडी आहे, पूर्ण डिझाईन आहे यावर साडीवर. ही साडी फक्त नऊशे नव्याण्णवपासून आपल्याला चालू चालू होते.
संकट
संकटमोचन ही साडी महाराष्ट्रभर जगप्रसिद्ध साडी असल्यासारखी महाराष्ट्रभर पसरली आहे ही साडी.
सृष्टी कोई पण वो साडी
ही सुद्धा खड्यांची साडी आहे, फक्त पाचशे नव्याण्णव पासून पुढे. ही बघा लेटेस्ट सध्या वीरची साडी आहे, मार्केटमध्ये भरपूर चालते ही साडी. यामध्ये भरपूर अनेक व्हरायटी आहेत, क्वालिटी आहे. ही साडी एक नंबर चालते.
चालते कोयत्यांचं.
ही सध्या चंदेरी पैठणी, चंदेरी पैठणी सुद्धा मार्केटमध्ये भरपूर प्रकारे विकत आहे. यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. फक्त सॉफ्टी साडी आपल्याकडं अवेलेबल आहे फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये. पाचशे नव्याण्णव रुपये फक्त आपल्याकडे अवेलेबल आहे सॉफ्टी साडी. आणि रक्षाबंधनसाठी खास लाडक्या बहिणींसाठी पैठणी फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे. हजारला तीन पैठणी आहेत, हजारला दोन आहेत. भारी नवीन नवीन व्हरायटी आहेत पैठणीमध्ये. फक्त लाडक्या बहिणीसाठी दोनशे नव्याण्णव रुपयाला पैठणी आहे. आपल्याकडं साड्यांची व्हरायटी शंभर पासून पस्तीस हजार पर्यंत साड्यांची व्हरायटी आहे. ही सुद्धा येवला पैठणी आहे. येवला पैठणी सध्या मार्केटमध्ये खूप गाजलेली आहे.
शिरसाई पॅटर्न और
ही धर्मवरम साडी आहे, सध्या मार्केटमध्ये खूप या साडी सुद्धा नाव आहे. साऊथ फिल्ममध्ये गाजलेली फक्त कांजीवरम साडी सध्या मार्केटला खूप गाजलेली आहे. ही सुद्धा सर्व नवीन नवऱ्या ह्या साडीचा ह्या साडीची खरेदी करतात. फक्त नऊशे नव्याण्णव पासून पुढे. शिवशाही पैठणी खूप कमी रेटमध्ये आहे आपल्याकडे. भरपूर लोकांचा प्रतिस-, प्रतिसाद आहे. आपण पण नक्की येऊन भेट द्यावी या ठिकाणी.
नऊशे नव्याण्णव पुढे
ऑर्गेन्झा,
टिश्यू टिश्यू
ऑर्गेन्झा टिश्यूमध्ये त्या साडी खूप मस्त आहे. यामध्ये खूप व-, वर्क आहे साडीमध्ये. ही साडी पूर्ण प्लेन येते आतल्या साईडनं, प्लेन नेस्ता पदर हा प्लेन येतो एक दीड मीटरमध्ये आणि पूर्ण साडी ही अशी वर्कन भरलेली येते.
ऑर्गेन्झा.
ही सध्या सुद्धा ऑर्गेन्झा साडी आहे. हे बघा, या साडीचा पदर असा येतोय. हा साडीचा शॉर्ट पदर येत असतोय, पण या साडीचा सिटीमध्ये जास्त ही साडी चालते. ही साडी बघा,
मीडियम सेलोमध्ये
ही मीडियम सेलोमध्ये साडी येते. यामध्ये या साडीचा पदर अशा प्रकारे येतोय. हे बघा, साडी पूर्ण अशी स्टोन भरलेली येते धडी, त्याची धडी पदर.
आपल्या आलदर वस्त्र निकेतनमध्ये फक्त नव्या नवरीसाठी सातशे नव्या रु नव्याण्णवपासून शालू आहे. हे हे बघा, फक्त सातशे नव्याण्णव रुपयाला शालू आहे नवरे नव्या नवरीसाठी. हे बघा, रेशमी साडी पेशवाई भुमकई फक्त सत्तावीसशे नव्याण्णव रुपयेमध्ये. या रेटमध्ये कोणीसुद्धा देऊ शकत नाही. या रेटमध्ये फक्त आलदर वस्त्र निकेतन आपल्यापर्यंत पोहोचलं आहे. मी साडी आहे वर्कमध्ये. वर्क साडी फक्त आपल्याकडं अडीच हजारापासून शेवट आठ हजार सातशे नव्याण्णवपर्यंत रेशमी भेटते आपल्याकडे. रेशमी साड्यांच्या अनेक व्हरायटी आपल्याकडं. रेशमी साडी फक्त चोवीसशे नव्याण्णवपासून अडीच ते तीन हजारापासून सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीन हजार चोवीसशे नव्याण्णवपासून अडीच तीन चार साडेचार पाच सहा साडेसात आठ नऊ दहा अशा तेरा हजारापर्यंत रेशीम साड्या आहेत. आणि अशा अनेक असंख्य व्हरायटी आहेत साड्यामध्ये आपल्याकडे. रेशीम साडीमध्ये हे अनेक व्हरायटी कलर आहेत. त्यामध्ये तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे आपल्याकडे भरपूर अनेक व्हरायटी आहेत साड्यांच्या. आणि रेशीम साडीमध्ये अनेक व्हरायटी आणि कलरसुद्धा आहेत. आणि हा शालू येतोय, हा शालू फक्त नव्या नवरीसाठी आहे, फक्त तेवीसशे नव्याण्णवमध्ये. ही न्यू सॉफ्टी साडी आहे, फक्त अंगाबरोबर बसते. ह्या साडीची प्राईस आहे पंचवीसशे नव्याण्णव रुपये. तसेच आपल्याकडे ग्राहक बंधू बहिणींनो, दोन सुंदर नात्यांना जोडणारी परंपरा म्हणजे आलदर वस्त्र निकेतन. याचा अर्थ खास आपल्याकडे लग्न बस्त्याची सोय आहे. अजून आपल्या नवरा नवरीसाठी लागणारे खास ब्रँडेड कपडे किंवा लोकांना लागणारे आहेरी कपडे खूप आपल्याकडे स्वस्तपणे भेटत आहेत. आणि गोरगरिबांची श्रीमंत खरेदी फक्त आपल्या आलदर वस्त्र निकेतनमध्येच होणार. लाडक्या छोट्या बहिणीसाठी असंख्य फॅन्सी फ्रॉक आहेत. माझ्या खास लाडक्या बहिणीसाठी फक्त पंच्याहत्तर रुपयाला कुर्ती. हे बघा, अनेक वेगवेगळे कलर आणि व्हरायटी आणि डिझाईन. फक्त दीडशे रुपयाला कुर्ती माझ्या लाडक्या बहिणीसाठी. पंच्याहत्तर रुपयेपासून साडेनऊशे, हजार, दीड हजार, दोन हजार या रेंजपर्यंत आपल्याकडं अनेक नवनवीन व्हरायटी आहेत कुर्तीमध्ये. हे बघा, अनेक व्हरायटी आहेत कुर्तीमध्ये, अनेक फ्रॉक आहेत लाडक्या बहिणीसाठी. हे बघा, बरं त्यानंतर टॉप लेगिन इकडं सर्व ठिकाणी आहेत. हे रिंग आहे, तर रिंगला पण भरपूर अनेक व्हरायटी आहेत टॉपच्या, लेगिनच्या. हे नवीन नवीन वन पीस अडकवले आहेत लाडक्या बहिणीसाठी. या ठिकाणी आत्ताच सध्या नुकती खरेदी केलेली आहे वन पीसची माझ्या लाडक्या बहिणीसाठी. हे बघा, हा नवीन वन पीस आहे. हे बघा, सध्या मार्केटमध्ये जास्त काढणारा हा रेनियल कपड्यामध्ये येतोय, नेट नेट ब्रासोमध्ये आहे हा वन पीस. आता झाली माझी लाडकी बहीण, आता फक्त माझा लाडका भाऊ राहिला. लाडक्या भावाला छोट्या फक्त नव्याण्णव रुपयाला शर्ट, नव्याण्णव रुपये. यामध्ये अनेक व्हरायटी आहेत. हे बघा, ह्या फक्त सर्व व्हरायटी आहे फक्त नव्याण्णव रुपयाला माझ्या लाडक्या भावासाठी. आणि फक्त लाडक्या भावासाठी फक्त आरमानी पॅन्ट फक्त एकशे तीस रुपयेपासून, एकशे वीस रुपये, एकशे तीस, एकशे वीसपासून हे आरमानी पॅन्ट आहे फक्त माझ्या लाडक्या छोट्या भावासाठी. फुल गॅरंटीड कपडा, लायक्रा फुल स्ट्रेचेबल क्वालिटी बघा. यामध्ये असंख्य कलर आहेत, असंख्य व्हरायटी आहे यामध्ये, फक्त माझ्या लाडक्या छोट्या भावासाठी. माझ्या लाडक्या मोठ्या भावासाठी फक्त हजारला चार शर्ट कॅज्युअलमध्ये फक्त अडीचशे रुपयाला एक शर्ट पडतो. आणि त्यापेक्षा भारीतले जर माझ्या मोठ्या भावाला पाहिजे तर अनेक व्हरायटी आहेत मोठ्या जास्त रेटमध्ये या ठिकाणी. आणि हे शर्ट आहेत वेगवेगळ्या व्हरायटीचे, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जीन्स आहेत त्या ठिकाणी. आपल्याकडे फक्त पस्तीस रुपयेपासून मीटर चालू होतं आहे आणि त्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. आणि शर्ट पीसमध्ये प्रत्येक क्वालिटी आहे, प्रत्येक वेगवेगळ्या नामांकित कंपन्यांची आपल्याकडे व्हरायटी आहे शर्ट पीस पॅन्ट पीसमध्ये. आणि शर्ट पीस फक्त अवघ्या पस्तीस रुपयेपासून ते अडीच तीन चार हजार रुपये मीटरपर्यंत आपल्याकडे कपडा अवेलेबल आहे. आणि फक्त नव्याण्णव रुपयेपासून पॅन्ट पीस आपल्याकडे अवेलेबल आहे. नव्याण्णव रुपयेपासून असंख्य वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. त्यामध्ये पॅन्ट पीसच्या Raymond, Siyaram, S R S, Magic, Mitwa ह्या अशा अनेक व्हरायटी आहेत. त्यामध्ये पॅन्ट पीसची क्वालिटीसुद्धा एक नंबर आहे, शर्ट पीसची क्वालिटी एकसुद्धा नंबर आहे. आणि असंख्य गिरा ग्राहक आपल्याकडे खरेदी करण्यासाठी येतात. तुम्ही पण अवश्य नक्की आपल्याला भेट द्या. अवघ्या आहेरासाठी फक्त अकरा रुपयेपासून आपल्याकडे टॉवेल आहे. ग्राहकांना परवडणाऱ्या रेटमध्ये फक्त अकरा रुपयेमध्ये टॉवेल आहे, फक्त अकरा रुपयेमध्ये. हे बघा. आणि टोपी फक्त सात रुपयेमध्ये आहे. ग्राहकांना परवडणारा आहेर करण्यासाठी अकरा अकरा रुपयाला टॉवेल आणि सात रुपयाला टोपी फक्त परवडणाऱ्या रेटमध्ये आहे.
ही अडीच सौ का सूत बघा, ही कंपनी की
ग्राहकांना परवडणारा रेट फक्त आलदर वस्त्र निकेतनमध्येच भेटणार तुम्हाला. त्यामुळे तुम्ही अवश्य लोक अवश्य ग्राहक बंधू बहिणींनो तुम्ही अवश्य मला भेट द्या आलदर वस्त्र निकेतनला. आणि फक्त तुम्हाला सर्व गोष्टी परवडणाऱ्या बजेटमध्ये बसणाऱ्या गोरगरिबांचा फायदा होणाऱ्या ठिकाण फक्त म्हणजे एकमेव आलदर वस्त्र निकेतन आहे. तुम्ही अवश्य येऊन आपल्या आलदर वस्त्र निकेतनला कोळे असो, नाझरे असो किंवा महूद असो, तिन्ही ठिकाणी येऊन जे ठिकाण तुम्हाला जवळ पडतं आहे खरेदी करण्यासाठी त्या ठिकाणाला येऊन तुम्ही भेट द्या आणि तुम्ही तुमचा भरपूर प्रकारे तुमचा फायदा करून घ्या आणि उत्साह वाढवा सेलचा. धन्यवाद.